तुम्ही सांगताय? सांग. काय सांगताय? मी बटाट्याची भाजी आणि पुरी केली आहे. पुऱ्या गव्हाच्या पिठापासून पुऱ्या केल्या आहे आणि बटाट्याची भाजी, कांदा, जिरं, मोहरी, हिंग वगैरे घालून आले लसूण पेस्ट वरून भाजी केली आहे. आणि हे लाडू केले रव्याचे आणि मेथीचे. त्याच्यात सगळं घातलं आहे, खोबरं, काजू, आलिम, डिंक वगैरे सगळं घालून ते लाडू केले.
हे पोहा कटलेट आहेत. त्याच्यामध्ये पोहा, बटाटा, मिरची, जिरं, धना असं सर्व करून ते कटलेट बनवले आहे. आणि हे चटणी आहे, त्याच्यामध्ये मिरची, थोडं लसूण, खोबरं.
हे माहिती आहे कोणाचं. हे मी गोबी मंचुरियन बनवलेली आहे. म्हणजे सगळ्या भाज्या मुलांच्या पोटामध्ये जावे त्यासाठी बीट, गाजर, हे सगळं लाल भोपळा वगैरे सगळे हे मिक्सअप करून त्याच्या हे गोबी मंचुरियन बनवलेले आहेत मी. आणि ह्या घाऱ्या म्हणजे आमच्या इकडे गव्हाच्या पिठाचे आणि लाल भोपळा हा मिक्स करून बनवला जातो गूळ घालून, त्या ह्या घाऱ्या.
वेदन कुठे गेलं? वेदन.
एवढा सगळं डिटेल लगेच सांगायला पाहिजे.
सांग.
आंबोळी आणि चटणी. आंबोळीसाठी रेशनचे तांदूळ, उडीद डाळ, पोहे, साबू तांदूळ आणि मेथीचे लाडू.
लाडू आहे, बेसनचे लाडू. डाळ भाजून त्याला चांगले हे करून दळायला दिलं आणि डाळला काजूगर हे सगळं घालून केले.
माझ्या पदार्थाचे नाव आहे बीट गाजर कटलेट. त्याच्यामध्ये भाज्या आहेत, बीट आहे, गाजर आहे, असं पौष्टिक असं बनवलेलं आहे आणि पोहे वगैरे घालून केलेलं आहे. तसंच त्याच्यामध्ये कापे गऱ्याचे गरे, तळलेले गरे.
ते करून दे माझे.
संदेश.
संदेश गेला कुठं संदेश?
नमस्कार, मी उकडीचे मोदक बनवले. तांदळाचं पीठ आणि त्यामध्ये गूळ, खोबरं, वेलची असं सुरण करून बनवून उकडवून आहे.
मी पुरी भाजी बनवले, बटाटे उकडून.
पुलाव.